नमस्कार, मी सपना तुमचं सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत करते. नवरात्री जवळच आले आहे, तर आज आपण उपवासासाठी बटाट्याचा एक खमंग पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. या पदार्थाला आपण बटाट्याचे थालीपीठ किंवा बटाट्याचे धपाटे काहीही म्हणू शकतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन बटाटे घेतले आहे. आता बटाटे साळण्या अगोदर बटाटे स्वच्छ धुवायचे, कारण आपण हा बटाटा किसून घेणार आहोत, पण किसल्यानंतर हा बटाटा धुवायचा नाही. त्यामुळे आधीच आपल्याला हे बटाटे धुवून आणि ते चांगले साळून घ्यायचे. त्यानंतर बारीक किसणीने ते व्यवस्थित किसून घ्यायचे. अगदी बारीक किसणीने किसा, त्याचा किस असा बारीक पडला पाहिजे. हे बटाटे किसून घ्यायचे. आता बटाट्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी दोन बटाटे घेतले, तुम्हाला जास्त बटाटे घ्यायचे तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. तर हे बघा, बटाटे इथे किसून घेतले. आता यात आपल्याला भगरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी चार मीडियम वाट्या भगरीचं पीठ घेतलं आहे. आता तुम्ही जर का बटाट्याचं प्रमाण जास्त घेतलं असेल तर तुम्हाला पिठाचं प्रमाण देखील जास्त घ्यावं लागेल. त्यानंतर मी तीन चमचे चिली फ्लेक्स टाकते. आता चिली फ्लेक्स टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर यात आपल्याला जे आपल्या वाळलेल्या मिरच्या असतात त्याचे बारीक पूड करून घ्यायची, ती मिरची यात टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही. बटाट्यामध्ये जितकं पाणी असतं त्यामध्येच आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. याचं चांगलं बॅटर तयार करून घ्यायचं. आता जर का ते मिश्रण तुमचं जरा पातळ झालं तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता. थोडंसं भगरीचं पीठ ॲड करायचं आणि पुन्हा ते मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं इथं बॅटर तयार झालं आहे. आता तुमच्याकडे उपवासाला जर कोथिंबीर, आलं किंवा जिरं खात असतील तर तुम्ही यात ते ॲड केलं तरीही चालेल. हे बघा, इथे बॅटर तयार झालं आहे. आता पटकन आपण थालीपीठ करून घेऊ. सर्वप्रथम गॅसवर पॅन ठेवून घ्यायचा. पॅन चांगला गरम होऊ द्यायचा आणि गॅस नंतर मीडियम करायचा. सुरुवातीला एक चमचा तेल टाकायचं. पहिला थालीपीठ करताना तेल थोडंसं जास्त लागतं, पण नंतर दुसऱ्या थालीपीठापासून तेल आपण कमी लावलं तरीही चालेल. तेल व्यवस्थित पॅनला पसरून घ्यायचं. त्यानंतर थालीपीठाचा अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आणि डायरेक्ट पॅनवर तो गोळा ठेवून अशा प्रकारे मी जसं थापते त्या हिशोबाने ते थालीपीठ थापून घ्यायचं. आता तुम्ही हे रुमालावर देखील करू शकता. रुमालाला थोडंसं पाणी लावायचं आणि हे बॅटर रुमालावर ठेवून व्यवस्थित थापून घ्यायचं आणि तो रुमाल व्यवस्थित पॅनमध्ये पलटी मारायचा आणि अल्हात ते थालीपीठ काढून घ्यायचं. अशा हिशोबाने देखील करू शकता. जर तुम्ही पहिल्यांदा थालीपीठ करत असाल तर ही स्टेप नक्की फॉलो करा.
तर हे बघा, अगदी अल्लद हाताने मी हे थालीपीठ व्यवस्थित थापून घेतलं आहे. आता याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि नंतर पॅनवर झाकण ठेवून हे थालीपीठ आपल्याला कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. आता इथे आपण कच्च्या बटाट्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे झाकण ठेवलं तर क बटाटा शिजायला मदत होते आणि थालीपीठ आपलं खुसखुशीत होतं. त्याच्यामुळे अगदी एक मिनटं पॅनवर झाकण ठेवायचं आणि हे थालीपीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं. थालीपीठ शिजण्यासाठी गॅस मिडियम ठेवायचा. तर हे बघा, खालची आपली जी थालीपीठची बाजू होती ती व्यवस्थित भाजली गेली आहे. आता आपण थालीपीठ पलटी करून घेतलं आहे, तर दुसरी बाजू देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी थालीपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि खायला देखील थालीपीठ खुसखुशीत लागतं. तर हे बघा, मी ज्या पद्धतीने भाजते अगदी त्याच पद्धतीने हे थालीपीठ भाजून घ्यायचं. तर हे बघा, किती छान आपलं थालीपीठ बनून तयार झालं आहे. थालीपीठ कुठेही तुटलं नाही आहे आणि भाजलं देखील छान आहे. मी अजून एक थालीपीठ तुम्हाला करून दाखवते. पुन्हा तीच स्टेप फॉलो करायची. पॅनवर थोडंसं तेल टाकायचं, तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचं. आता थालीपीठाचा आकार तुम्हाला मोठा पाहिजे असेल तर तुम्ही मोठ्या आकारात देखील बनवू शकता. आता हे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी वाळलेल्या ज्या लाल मिरच्या असतात त्याची पूड टाकली आहे. आता तुम्हाला जर का इथे हिरव्या मिरचीचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. हिरवी मिरची व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायची आणि ती दळलेली मिरची ह्या मिश्रणामध्ये ॲड करून हे बॅटर तयार करून घ्यायचं. पण मी इथे वाळलेल्या लाल मिरच्या का वापरल्या तर थालीपीठ जरा टेस्टी लागतं आणि थोडंसं तिखट पण लागतं खायला, त्याच्यामुळे मी इथे ती लाल मिरची वापरली. तुम्हाला हिरव्या मिरचीचा वापर करायचा असेल तर करू शकता. तर हे बघा, इथे आपलं दुसरं थालीपीठ बनवूनसुद्धा तयार झालं आहे. हे थालीपीठ दह्यासोबत किंवा शेंगदाण्याची जी चटणी असते आपण इडलीसोबत बनवतो तशी चटणी, त्या चटणीसोबत देखील हे थालीपीठ खूप छान लागतं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, त्यावरून तुम्हाला समजतच असेल की थालीपीठ किती खुसखुशीत झाले आहे, अगदी मऊ लुसलुशीत झाले आहे. थालीपीठ तोडून दाखवते तर आपले थालीपीठ मधून व्यवस्थित भाजले गेले आहे, कुठेही बटाटा कच्चा राहिला नाही आहे. आपण झाकण ठेवलं होतं त्याच्यामुळे हे थालीपीठ व्यवस्थित शिजले आहे. ही रेसिपी अगदी सोपी आहे, नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते खायला. ह्या नवरात्रामध्ये जर तुम्हाला उपवासाचे पदार्थ बनवायला वेळ कमी असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.